Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका निवडणुकीसाठी शिंदे सेना आणि भाजपमध्ये झालेली जागा वाटपाची चर्चा निष्फळ ठरली आहे. तब्बल साडेपाच तास खलबत होऊन देखील आठ जागांवरून तिढा कायम राहिल्याने स्थानिक पातळीवर गणितं जुळू शकलेली नाहीयेत. दरम्यान तोडगा काढण्यासाठी सायंकाळी पुन्हा बैठक बोलावण्यात आली आहे.
हा जो काही थोडा डिस्प्यूटचा जो भाग आहे, तर त्यांनी आम्ही दोघांनी असं ठरवलं की ही चर्चा आपण त्याच्यावर निर्णय घेण्यापेक्षा वरिष्ठांनी त्याच्यावर निर्णय घ्यावा. म्हणून बावनकुळे साहेबांना सुद्धा ती यादी पाठवण्यात आलेली आहे, Eknath Shinde साहेबांनाही पाठवण्यात आलेली आहे आणि सीएम साहेबांना सुद्धा पाठवण्यात आलेली आहे. आम्हाला युतीमध्येच निवडणुका लढायचा आहे हा आमच्या दोन्ही पक्षाचा आग्रह आहे आणि म्हणून असलेला किरकोळ वाद कसा मिटेल याचा प्रयत्न आम्ही सर्व दोन्ही बाजूंनी करत आहोत. मला वाटतं हा निर्णय झाल्यानंतर तास दीड तासामध्ये आम्ही हे सगळं निर्णय जाहीर करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.